हॅलो नमस्कार. तर चला आज तर आपण diwali फराळामध्ये ना शंकरपाळ्या बघूया कसे बनवतात. आता मी माझी पद्धत तुम्हाला सांगते आहे, होऊ शकतं तुमची पद्धत काही वेगळी असेल, पण या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, शंकरपाळे खूप छान आणि खुसखुशीत होतात. इथे मी लिस्ट दिलेली आहे, त्या लिस्टप्रमाणे सगळं करून घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
शंकरपाळे कसे करायचे तर आता इथे मी एक ग्लास घेतला आहे. तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा मेजरिंग कप्स पण घेऊ शकता, पण जे मेजरमेंट तुम्ही यूज करणार आहे तेच तुम्हाला प्रत्येक मापात यूज करायचं आहे. सो इथे मी एक ग्लास घेतला आहे मोठा, त्या ग्लासने मी इथे एक दोन ग्लास मैदा घेणार आहे. जवळपास एक अर्धा किलो मैदा आहे हा, एक दोन ग्लासभर भरसतो. तो घेऊन आपल्याला ह्याला छान चाळून घ्यायचा आहे. तुम्ही जर कपाने घेत असाल तर कपाने मेजरमेंट घेऊ शकता. आता हे चाळून झालं आहे आपलं, बघा असं चाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला त्याच ग्लासने एक दोन ग्लास कणिक. आता मी इथे मिक्स घेते आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसता मैद्याचाही वापर करू शकता किंवा नुसत्या कणकीचाही वापर करू शकता. आता इथे कणिक आपल्याला चाळून घ्यायची नाही आहे, कणिक आपल्याला तशीच घ्यायची आहे, फक्त मैदा तेवढा चाळून घ्यायचा आहे. आता इथे मी एक दोन ग्लास कणिक घालणार आहे आणि हे दोन्ही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुलंसुद्धा खातात, त्यामुळे सार मुलांनाही नुसता मैदा देण्यापेक्षा थोडंसं त्यात कणिक घातलेलं बरं असतं, म्हणून मी त्यात कणिक मिक्स केलेली आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. आता मी इथे एक चमचा मीठ घालते आहे, फार मीठ नाही घालायचं आहे, थोडंसं फक्त घालायचं आहे. आता इथे मी गंज घेतला आहे. आता आपल्याला साखर घ्यायची आहे. ज्या ग्लासने मैद्याचा मेजरमेंट घेतलं होतं त्या ग्लासने मी एक ग्लासभर साखर घेतली आहे. याला आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे पिठी साखर करून घ्यायची आहे ह्याची. तसं तुम्हाला गोड जास्त हवं असेल, तुम्हाला जर गोड शंकरपाळे हवे असतील तर तुम्ही इथे एक दोन चमचे वर साखर वाढवू शकता, म्हणजे ते थोडेसे अजून गोड होतील. तर त्या गंजामध्ये आपण ही सगळी पिठी साखर काढून घ्यायची आहे. त्याच ग्लासने अर्धा ग्लास पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये आणि तेवढंच आपल्याला वितळलेलं तूप घ्यायचं आहे. ते बघा, तेवढंच अर्धा ग्लास मी इथे तूप घेतलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅसवर फक्त साखर वितळून घ्यायची आहे. ह्याला उकळी आणायची नाही आहे आपल्याला, फक्त साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. तर असं दोन तीन मिनटं फक्त हलवून ह्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. उकळी नाही आणायची आहे, फक्त साखर वितळून घ्यायची आणि ह्याला हलकं कोंबट होऊ द्यायचं आहे. आता इथे मी जे पीठ घेतलं होतं त्यात मीठ घातलं होतं, त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपलं जे आपण बनवून घेतलं होतं पाखाचं ते जरा गार झालं आहे, खूप थंड नाही करायचं आहे, हलकं कोंबट ठेवायचं आहे. आता हे थोडं थोडं ह्याच्यात घालून आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे.
थोडं थोडं घालून करायचं आहे. हे बघा, हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जर हे सगळं गोळा करत असताना जर तुम्हाला असं वाटत असेल की हा प्रॉपर झाला नाही आहे किंवा थोडासा भुरभुर वाटतोय, हलका पाण्याचा हात लावूनसुद्धा तुम्ही याला करू शकता. आता हे पीठ आपण एक अर्धा तास साईडला ठेवायचं आहे मुरत. एक अर्धा तास ह्याला मुरवून ठेवायचं आहे आणि अर्धा तासानंतर आता बघा हे थोडंसं भुरभुर झालेलं आहे, त्यामुळे मी ह्याला हलका पाण्याचा हात लावून घेतला आहे आणि ह्याचा असा एक गोळा करून घेतला आहे. फार पाणी लावायचं नाही आहे आपल्याला, हा सैल नाही करायचा आहे, नाहीतर आपले जे शंकरपाळे आहेत ते कुरकुरीत होणार नाही, लगेच मऊ पडतील आहेत. त्यामुळे फार पाणी नाही लावायचं आहे, हलका पाण्याचा हात घेऊन ह्याचा असा गोळा करून घ्यायचा आहे. साईडला मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याची पारी लाटून घेऊया. थोडंसं ह्याला क्रॅक्स पडतात, तर हे साखरीचं असल्यामुळे थोडंसं होतं आणि मेन म्हणजे आपण ह्याला फार घट्ट भिजवलेलं आहे. तर आता ह्याची अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. जे काठं तुटले आहेत किंवा क्रॅक्स पडले आहेत त्याला हलकं हलकं जोडून घ्यायचं आणि ह्याची आपल्याला एक जाडसर पोळी करायची आहे, फार पातळ नाही करायची आहे, चांगली जाडसर करून घ्यायची आहे. हे अशा असं जोडून घ्यायचं ह्याला आणि परत एकदा लाटून घ्यायचं आहे. आता ह्याचे जे कोपरे आहेत ना, हे आपण स्क्वेअर शेपमध्ये कापून घेणार आहोत, म्हणजे की आपले जे शंकरपाळे आहेत ते बरोबर होतील. आता ह्याचे आपण कोपरे कापून घेऊन एक स्क्वेअर करून घेऊया याला, म्हणजे जी रफ साईड आहे ती निघून जाईल. आता ह्याचे आपण शंकरपाळे करून घेऊया. छोटे छोटे काप करून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते याची जाडी किती आहे ते. फार पातळ नाही करायचं आहे आपल्याला, हे थोडे जाडच ठेवायचे. हे बघा, एवढं जाड ठेवायचं आहे आपल्याला, तेव्हाच ते छान फुलतील आहे आणि छान कुरकुरीत लागतील आहे. आता ह्याचे आपण काप करून घेऊया. आता आकार तुम्ही तुमच्या आवडीने छोटा मोठा करू शकता. मी जरासे छोटेच करणार आहे. असे हे आपण करून घेणार आहोत. आता पुष्कळांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तुम्ही या पद्धतीने पण करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने करता हेही मला सांगा. हे बघा, इतकं जाड आहे आपलं. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळताना तेल, आता बघा तेल आपलं छान कडकडीत तापलेलं आहे. तळताना जेव्हा आपण शंकरपाळे तेलात घालतो तेव्हा गॅस हायपेक्षा थोडा कमी ठेवायचा.
तर ह्याला आपल्याला तळताना मीडियम लो, मीडियम लो किंवा हाय लो असंच तळायचं आहे. सो फुल हाय फ्लेमवर नाही तळायचं.
तळताना ह्याला हलकं हलकं हलवत राहायचं आहे,
म्हणजे ते सगळे इव्हनली व्यवस्थित शिजतील आहेत, कच्चं राहणार नाही.
असं त्याला वर खाली करून घ्यायचं आहे.
थोडासा वेळ लागतो पण हे छान व्हायला ते करावंच लागतं, म्हणजे ते टिकतात पण छान आणि छान खुसखुशीत पण होतात. तर इथे बघा आपले हे तळून झाले. फार लाल नाही करायचे, हलका गुलाबी रंग आला की ह्याला काढून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे शंकरपाळे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत झाले आहे. आणि मेन म्हणजे बघा माझ्या हाताला फार तेलकट किंवा तुपकट पण नाही झालेले आहे, एकदम मस्त झाले आहे. आणि हे बघा ह्याला लेअर बघ किती छान आलेली आहे. हे बघा आतमधून आतूनही छान असे खुसखुशीत झाले. सो अशा पद्धतीने आपले हे शंकरपाळे करून तयार झाले.
तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.